<laughs> ये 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 इकडे ये, टाक पाऊल टाक. <laughs> उहुहु, ये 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 ये. अरे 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 अरे, पडली पडली. अरे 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 अरे, बाई पडली बाई पडली. ये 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 ये. अरे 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 अरे, उचललं मला बाबा, बोदुकलं पडलं रे बाबा. साखरेचं पोतं पडलं का रे? सांडलं रे साखरेचं पोतं. हा, कुठं पडलं, कुठं पडलं बाईले? <laughs> पडली बाई. ओले पलाच लागते. कोण पाडलं? यानं पाडलाय ना? इथे इथे लात मारे, लात मारे. हा, बाईले पाडते. रडू नये, रडू नये, रडू नये. हा, ओले बाबाले, बाई पडली रे बाबा. नारळ फुटलं का? आ, रडू नये, ये. आ, बाई पडली. यानं मारलं का? इथं आपण लात मारते काय? मार बरं याले. हा, बाईले पाडलं. बाई मस्त उभी राहील ती माली. येत होती आईच्या इकडे, यानं पाडून दिलं. थांब थांब थांब.
काय चालू आहे निधी?
हा, पाहा दिसले नाही तर झाली सुरू भू भू. आता रडून राहील ती. <laughs> पडली इथं तर.
अरे बाई पडली का बा? काय झालं बा? काऊन पडलं? कोण पाडलं बा बाईले? हो, इने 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 पाडलं का? आईने पाडलं का? थांब थांब थांब. आईले एक धक्का द्यायला लागते का ठेवून? बाईले पाडलं का आईनं?
<laughs> नाही म्हणते ते उभी राहून राहिली ना, मॅडम उभी राहिली, टाकते पाऊल. काय जर उभी राहिली आणि गलंडली. <laughs> काही लागलं नाही, पण ते पडलं तर लढाच लागते.
<laughs> चला चल, एक चक्कर मारून येऊ. चला भू, चला. हा भू, चल चल. बरं का काही आणावं लागते का?
नाही नाही, काही नाही आणा लागत. इले जास्त वेळ ठेवू नका, मच्छर होतात आता संध्याकाळचे, भले मच्छर डसतात. घेऊन यायचं लवकर घरी.
हो हो, कधी दुकानाच्या इकडे चाललो तुम्ही तर म्हटलं कधी बसतो, असतात लोक, थोड्या वेळ बसतो, तर म्हणून म्हटलं दुकान काही आणावं लागते का?
काही नाही, तुम्हाला जाण जा सर्दीच्या गोळ्या एखादी, नाही तर मग विक्सच्या गोळ्या आण जा. नाक पुरपुर करून राहिलं तरी घेतही ना तुम्हाला म्हणतो गोळ्या घ्या आता.
हा, सर्दी गिर्दीले कोणी काय औषध घेत असते का व? बसते तशीच. काळा देतो आपल्याला मस्त करून रात्री झोपला, झोपायच्या बाबतीत काळा घेतला की सगळं लोक सर्दी गायब.
बरं आहे. <laughs> न्या दिले भूर भूर म्हटलं की तर ते घोड्यावरच बसेल असते. <laughs>
हा मग चालू बाई, चाल चाल, बुर चाल, बुर चालते का बाई? टाटा कर आईल, टाटा कर.
ओ भू भू, जा जा जा, या फिरून जरसे जा, माय काम होतात. जा बाबा, भूर जाऊन या, आम्ही हावच घरी, जा.
<laughs> इंडिया झाला अरे काही तर ती मस्त राहते बरं. हो, <laughs> चला भू, चला भू.
चल बाई, फ्रुट्स आणून ठेवले, बरं झालं. घरी दोन्ही दिवस नसलं तरी बाई घर कसं होते. आता जरा बरं वाटून राहिलं. आल्या आल्या तसं वाटत होतं की कधी झाडते आणि कधी पुसते. खरं ना, दोन्ही दिवस जरी घर स्वच्छ नाही केलं ना तर खूप धूळ होते बाई. ही राणी काय करून राहिली? राणी काय करत आहे का?
डॉल सोबत खेळत आहे.
काय करा बाई या राणीचं. आणली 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 ते फाटके बावली. डॉल डॉल करू करू सर घरात धिंगाणा करते. दे ठेवून दे आता डॉल. तुझी नवीन डॉल देऊन दे कोणाला, ती जुनी डॉल खेळायला लागते आता. इथं. म्हटलं होतं ना का तुला आणू नको म्हणून. उगाच घरात कचरा करत राहते नुसतं.
कशी ग मम्मी, माझी डॉल आहे ती, कचरा नाही आहे ती, असं म्हणायचं नाही तिला.
हा दे उचलून ठेव जाय. आवर बरं पटकन. काही होमवर्क गिमवर्क काही काही करायचं नाही का? काही फोन केला नाही का? विचारलं कोणाला?
हो सांगितलंय मला रुचीने, केला होता मी तिला फोन, आता करते ना थोड्या वेळाने. मम्मी तू जेवणात काय बनवते? तशी तर मला भूकच नाहीये. आत्याच्या घरी किती मजा यायची ग, मला ते याच नव्हतं वाटत, असं वाटत होतं तिथेच राहूया.
हो मग राहावं लागत होतं तो आत्याच्याच घरी. पाहुणा दोनच दिवसाचा गोळ लागत असते बाई, तिसऱ्या दिवशी कोणाला बोर होत असते, काही लावत राहतं. 2 दिवस आता तुला इकडे नेलं तिकडे नेलं म्हणून तुला तर वाटते की तिथेच राहा. ते त्यांची कामं नाहीत काय?
हो ना, या स्कूलच्या आणि आली मी नाही तर मी येतच नव्हती, मी आत्याकडेच राहत होती. मला खूप आवडलं आत्याचं घर, किती मज्जा येते ना तिथे. मी ना मम्मी उन्हाळ्याच्या सुट्टीत ना आत्याकडेच जाईल, नाही तर मी येणारच नाही तिकडे, गावाला पण येणार नाही, मामाकडे पण येणार नाही, मी आत्याकडेच जाईल इथे.
हा तू आत्याच्या घरी जाजो, आत्या तिकडे जाते. मूर्ख, आत्या येत नसते का तिकडे गावाला? तू इथं जाजो त्यांच्या इथं जा, आवर बरं पटपट.
हो ना ग मम्मी, करते ना आता, काही नाही ना, आता होमवर्क करण्याचं आहे मला. का ग मम्मी, त्या दिवशी पप्पा म्हणाले होते, आत्या म्हणाली होती आप्पाजींना, मोठ्या आईला, मोठे पप्पा, पिंकी दीदी, मावशी, काका या सर्वांना आणायचं होतं आत्याला, मोठ्या आत्याला, तर ते आणणार आहे का मग?
मावशी कोणती हो?
अगं मावशी म्हणजे श्रावणी दीदीची मावशी, म्हणजे आपली मोठी आत्या ना गो.
हो म्हणतलंच आहे पप्पा त्या दिवशी. काय माहिती मग आता आणतीन बाई, आणत ना जाऊ दे. त्यांनी कधी आपलं घर बघितलंच नाही ना, या हा फ्लॅट बघितलाच नाही त्यांनी. बरा दिसते त्यांना पण हा फ्लॅट आपला.
हो ना मम्मी, ते सर्वजण आले ना तर आपण ना त्यांना 8-10 दिवस राहायला लावू, हो ना?
कोणी एवढे दिवस थोडी राहत असते ग, येतील 4-5 दिवस राहतील जातील, काही दिवस आपल्याकडे राहतील, काही दिवस आत्याकडे राहतील तुझ्या पुण्याला.
आपल्याकडेच जास्त दिवस ठेवूया आपण, आत्याकडे मग जातील आणखी. उन्हाळ्याची सुट्टीच आहे ना, आपण इकडेच एन्जॉय करू. मम्मी आपण त्यांना फिरायला पण नेऊया, आपण छान आपल्या कारमध्ये त्यांना सर्वांना फिरायला नेऊ ना, हो ना मम्मी? आपण पण त्यांना मोठ्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला नेऊ, आपण पण इकडे सगळं दाखवू ना त्यांना, हो ना ग मम्मी?
हो पाहता येते ते, लय दिवस टाइम आहे त्याला अजून, काय आता उद्याच नाही देऊन राहिले. जाय तुला उद्या शाळेत जायला लागते, त्याची तयारी कर पहिले, अभ्यास कर. ते राहिलं ना आजी येते आबाजी येते, कोण येत नाही. आले तर आले येऊ दे, आले तर मग नेता येते.
असं नको म्हणू ना ग मम्मी, जाऊया ना आपण, नेऊया ना त्यांना छान मस्त. पिंकी दीदीला पण, मला पिंकी दीदी म्हणत होती तिने मुंबई बघितलीच नाही, मग तिला पण आपण मुंबई दाखवूया आपल्या कारमध्ये बसून, ना आपला एरिया दाखवू शकतो ना आपण त्यांना. आणि मग ती आत्याकडे गेली की तिला पुढे पण बघायला भेटते, हो की नाही?
हो मला तसं वाटते राणी, त्यांच्यासोबत ना आपल्या आजी आबाजींना बोलवा, ते पण आपल्याकडे जास्त येतच नाहीत ना ग, या सर्वांसोबत बोलवायचं का त्यांना?
चालते हो, मज्जा मग खूप छान. आप्पाजींना आजीला बोलू आणि इकडे आप्पाजींना, मोठ्या आईला, मोठे बाबाला आणि पिंकी दीदीला, आत्याला आणि मामाला बोलू, मोठ्या मामाला. बापरे, एवढे सगळे जण आपल्या घरी, किती मज्जा येईल ग मम्मी. कधी होतात ग मम्मी ह्या एक्झाम, किती बोर करत आहेत ना आता, पटकन पटकन सुट्टी लागली पाहिजे ना, मग आपल्याकडे सगळे जण येतील, किती मज्जा येईल ना मम्मी. मी तर जाते बाबा, पटकन पटकन अभ्यास करते आणि लवकर लवकर पेपर सोडवते आणि मस्त मज्जा या उन्हाळ्यात माझ्याकडे सर्वजण येणार.
खरंच म्हणू का नाही तर मम्मीला आणि पप्पाला तुम्ही पण या, हे सर्वजण येतात यांच्यासोबत फिरायला, माझ्या मम्मी पप्पांचं पण फिरणं होते, तेच कुठं जातात म्हणतेच नाही तर. कृष्णाचे घरचे येतील तर माझ्या पण घरचे, मग त्याच्याच घरच्यांचं कुठं मी आवांचार पावंचार करत बसू? माझ्या मम्मी पप्पा असले तर मला पण छान वाटते.
कुठे चालली माय बुडी एवढी? लाईनीच्या घराच्या अंग चालली का? काय केलं माय लाईनीनं अजून? माई बाई, चल बाई, मी बी जातो मग. भल्ला पिक्चर साजरा असते बाई. पण लाईन आता घरी नाही, वावरात जायला मगाच गेला बंडी घेऊन. काहीतरी केलं बाई लाईनीनं, म्हणूनच तर बुडी चालली तिच्या अंग. कुठे चालल्या म्हटलं आते बाई? नाही, लय घाई घाई चालल्या म्हणून विचारलं. आ, कुठे नाही वा. ती या ज्योत्स्नानं आवाज दिलता, तिच्या घरी चालली काऊन? ज्योत्स्नाच्या घरी चालल्या का? मला वाटलं माय लाईनीनं अजून काही पराक्रम केला की काय, म्हणून खरं तर मी तुम्हाला आवाज दिला. लाईनीचा काही विश्वासच नाही बाई, काही बी करू शकते ते. कशी बाई माय बाई, कमाल माय. बरं झालं नशिबानं एवढं साजरं घर भेटलं, समजा पुरं पाठ आहे तरी बी अशी नियत. मला वाटलं बाई आते बाई तिच्या घरी चालल्या तुम्ही. ज्योत्स्नानं काय आवाज दिला? आता काय सांगा, तिच्या घरी जातो आणि विचारतो ना तिले. तिनं फक्त आवाज दिला मला, काही काम असेल तो. झाला का धंदा पाणी? हो, मा धंदा झाला बाई व. मा धंदा कसा बरोबर बरोबर असते, मी काही टाइमपास करत नाही. <laughs> अंग दुखून राहिलं तरी बी समजा धंदा केला म्हणलं आते बाई. लाईनीसारखं नाही मा काम. अंग दुखलं तर सळा टाकत नाही ना सारवत नाही माय बाई. तुळशीच्या पुरचं उलचं का होईना, पण मी रोज सारवतो म्हटलं आते बाई. सळा टाकतो, सारवतो, रांगोळी काढतो साजरी. मग आपल्या मायबापाची शिकवणच तशी आहे. असं हले लट्टे धंदे आपल्याला नाही देत बाई. खा के दाया न उठा के दाया, निजा के दाया. हे बा, सक्कून बसून अंग ठणकून राहिलं म्हणलं. हे बा, बल कशी सर्दी आहे, तरी बी मा घरात येसान ना तर तक तक दिसते तुम्हाला समद. हो, बरं आहे ना माय. मग ताप आला तर मग सुई गोळी घ्या लागत होती माय, जा लागत होता दवाखान्यात. काही गोळ्या गिळ्या असतील ना तुमच्या घरीच तर असतात माय, घ्या लागत होती एखादी गोळी गी. नाही तर हळद खा, गरम पाणी प्या, काढा करा. ते घरचं बाई तुम्ही काही करत ना, गोळ्या गिळ्या घेता, गोळ्या घ्या लागत होती. सर्दीनं बी भलकसं अंग दुखते म्हणलं. हो, नाही, दवाखान्यात गिवाखान्यात नाही जात माहिती मी. लाईनीसारखं नाही मला काम. चाललं उठलं सुटलं की दवाखान्यात, त्या डॉक्टरच्या मळ्यावर पैसे घालणं काय काम माय बाई. मी घरचंच करत असतो आते बाई. मग हळद खाल्ली की झालं, माई तर बाद सर्दी बसते. तशी माई प्रतिकार शक्ती साजरी आहे ना मा तब्येत. मग मा खानदान साजरं आहे ना आपलं. कसं रोगी दुखी नाही ना लाईनीच्या घरच्यासारखं. लाईनी तर माय 12 महिन्याले 6 महिने बिमारच असते माय बाई. मा नाही बाई तसं, टन खान टन धंदा करा असं आहे मा काम. मग आपण जास्त दवाखान्याच्या आयरेच नाही ना आते बाई. मग म्हणून अति तर माय बाई शिकाली की दवाखान्यात जावं लागते. बाद नवऱ्याच्या गाडीवर बसते आणि बुर्र दवाखान्यात, घ्या सुई घ्या आणि गोळी घ्या आणि या घरी. काय माय, आपण तर माय दवाखान्याचं नाव नाही, घरीच बसते मला. मग पैसा का थोडा जाते माय दवाखान्यानं. हित असलं त्या बाईले त्या बाईचा विचार, हितच नाही त्याले का हाय? हा? आपल्याच्यानं नाही होत ओ बाई, 100ची नोट देणं त्या डॉक्टरच्या हातात. अह, मी बाई मा घरचंच करतो आणि मा घरीच बसते. बरं आहे ना माय, मग ज्याचं त्याला हित असलेलं बरं आहे. तुमचं तुम्ही हित करसान तर तुमचे दोन पैसे मागं राहतील, अहित करसान तर तुमचे दोन पैसे खर्च होतील. आमचं काय जाणार आहे माय, कोणाचंच काय जाणार आहे. बरं आहे, पण तरी बी माय लय दुखणं काही अंगावर काढत नको जात जाऊ माय. डॉक्टर जवळ जाव, ते काही काही फुकटचे पैसे घेत नाही, सुई गोळी दिली आपली आराम पडते. <laughs> हो, हो, हिताचं म्हणजे आपल्या अंगातच आहे ते. <laughs> त्याच्याच्यानं मले बाई पैसा खर्चच नाही करा वाटत नाही तो आते बाई. तुम्हाला सांगतो, लाईनी उद्दळा पैसा खर्च करते बाई, उद्दळा पैसा खर्च करते निरा, जसं हित नाही बाई तिले.
हे बाय बाई, तिचं तिले दिलं, तुला तुले दिलं, तिचं नशीब तिच्या संग, तुझा नशीब तुझ्या संग. हित करसान तुमचा फायदा, हित करसान तुमचं नुकसान. मी सांगितलं. आ आता तुम्ही हुशार आहा माय शायने हा, तुम्हाला काय सांगा लागते आणि तुम्हाला काय शिकवा लागते? हा तुम्ही आमच्याच हुशार आहा. तर आपापला संसार साजरा निपाजतीनं करा आणि तुमचं तुम्ही पहा. ते लाईनी काय करते तू मला सांगू नको आणि तू काय करते हे मला काही माहित नाही काय असं समजू नको. चल बाई, त्या ज्योत्स्नानं मला आवाज दिला कोणा सकाळचा, जातो मी तिच्या घरी. लाज झाली बुढीची, बुढी काही कमी नाही, भली करे कांड्यावाली आहे. कायदे कानून तर लय समजतात, बोलते पाय ना कशी. हा आपण सांगा काय तर ऐकते काय. हं. चल माय अंग टाकतो. येईल म्हणतो मी आता एसी लावा म्हणून. आता ऊन पडलं सुरू झालं बाई, भल कसं ऊन तपते, माझ्यानं नाही होत बाई गरमाचं. एसी लावायला लावतो माय बाई. हा ये ना दादा, या रविवारी का? बरं ठीक आहे, ये ना. हो.
हो बाई, या रविवारी सुट्टी आहे तर म्हटलं रविवारी बरं राहते, पाहुणे राहते ना घरी. आम्ही सकाळी येऊ आणि दुपारचं येऊ मग वापस. जसं मग घरी बाबाची आईची भेट होते. इलीच्या आई बाबाची इकडे सोडून देतो, हिच्या चुलत बहिणीचं कुंकू आहे तर तिकडे ते थांबणार आहेत, मग मी वापस जाईन.
हो का, चालते ना दादा. हो, वहिनीला आणजो आम्हाला घरी, पोराला आणजो.
वा वा, मग काय तर ते बाळाला पाहायला येणारच आहे ना. हो, सगळंच जण येऊ आम्ही. हो हे बघ, मग येता येता डायरेक्ट तुझ्याच घरी येऊन राहिलो. हा, तिथं बाळाला पाहिलं, एक दोन घंटे थांबला की मग घरी जाऊ. आई बाबाची भेट झाली की मी हिला सोडून देतो आणि मी लगेच हैदराबादला वापस येणार आहे, कारण मला सुट्टी नाही ना, हे थांबणार आहेत.
हो का, बरं चालते ना. हो रविवारी. हा ठीक आहे, हो ये. हा.
पाहुण्याला सांगशील ना, कमल फोन कर लागेल पाहुण्याले.
करशील तर करजो पाहुण्याच्या फोनवर फोन, तसं मी सांगतोच ना.
बरं बरं, मी एक लावून देईन एक फोन. हो, ठेवू बाई मग.
हो दादा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. कोणाचा होता रश्मी फोन?
दादाचा होता. दादा आणि वहिनी या रविवारी येऊन राहिले बाळाला पाहायला. तुम्ही कशी काय लवकर आले आज?
हो का, ते माझी एक फाईल राहिली होती म्हणून आलो होतो मी. अच्छा अच्छा, ठीक आहे. या रविवारी येऊन राहिले का? बरं बरं. जेवणाचं म्हणलं होतं मग जेवायला या म्हणून.
अरे नाही, मी तसं काही नाही म्हटलं गड्या. पण तो डायरेक्ट हैदराबादहून इथेच येऊन राहिला सरळ आणि इथून मग घरी जाईल. त्याचा खूप प्लॅन आहे मग. <laughs> घरून मग त्याच्या सासरवाडीला जाईल, तिथं वहिनी पोरं थांबणार आहे, तिच्या चुलत बहिणीचं कुंकू येतं आणि दादा परत जाणार आहे, असं काहीतरी आहे त्याचा प्लॅन.
अच्छा अच्छा, हा, आपापले प्लॅन असतातच. तरी पण आईला सांगून दे ना या रविवारी येतात म्हणून पाहुणे. तुझी वहिनी पहिल्यांदाच येऊन राहिली ना मला वाटतं आपल्या घरी.
हो, वहिनी पहिल्यांदाच येऊन राहिली.
बरं, ती इथं देसाईची एक फाईल होती, ती घेतली का ग तू? ऑरेंज कलरची बघितली होती का?
नाही बाबा, मी नाही घेतली फाईल, मला नाही माहिती. त्या बास्केटमध्येच आहेत ना फाईल, म्हणजे तुम्हीच ठेवता कुठे, मला माहित नाही फाईलचं, मी काही घेतली नाही, बघितलंही नाही.
नाही ना ग, तसं नाही म्हटलं, तू ते साफसफाई करतच राहता नेहमी, तर दिसली दिली इकडे तिकडे घालून म्हणून विचारून राहिलो. पहा बरं, ते दिसते का आता?
ठीक आहे. हो, फोन तर ठेवतो, फाईल शोधतोय. मला ती आई ड्रॉवर टाकलं ते ठेवे मला ना खरं काही खरं नाही. इकडची साफसफाई केली की तिकडे नेतो, तिकडचं कधी इकडं होतं, हे मला बोलतातच आता.
अगं तिथं कोसळायला असणार आहे ग, तिथं कोण ठेवते फाईल? इकडे बघ ना फाईलच्या याच्यात.
हा, असू शकते, काही सांगता नाही येत ना, तुम्ही कुठेही ठेवता म्हणून पाहून राहिली. तुम्ही तिकडे पहा ना, तिकडे असू शकते. तुम्हीच ठेवत नाही व्यवस्थित जागेवरती. मला वाटते मॅच दिली कुठेतरी ठेवून ते. काल आवरलं ना मी तिथलं. होती एक केशरी कलरची फाईल, इच्यात दिली वाटते घालून.
नाही आहे ना ग, मी इथं या टेबलवर ठेवली होती, कारण मला माहिती आहे ना आता ज्या अर्जंटच्या फाईलला ज्या लेटेस्ट आहेत मी त्या वरच ठेवतो ना. तूच उचलतो इकडच्या तिकडे.
अरे बापरे, आता मी उचलली पण मी होई नाही म्हणू शकत. हो जर म्हटलं ना तर मला सतरा पत्रा सुनावून जातील. त्याच्यापेक्षा शोधतो कुठे ठेवली काय माहीत. इकडेच तर ठेवतो होती. काय हो, काय ठेवलं काय माहीत. याच्या खाली आहे. हे तर दुसरंच आहे. काय हो, कुठे दिसली का?
नाही ना ग, वर असते ठेवलेलं. विनाकारण इकडच्या तिकडे हलवत राहता तू. तू नाही हलवलं तर कोण हलवणार आहे? कोण इथे ते? मी उचलली नाही फाईल, मग राहिलं कोण तू?
काय आहो तुम्ही? मी कशाला घेणार आहो तुमच्या फाईला? मी तर हाती लावत नाही तुमच्या कागदाईले, कारण मला माहिती आहे ना तुम्ही बोलता. मग मी साफसफाईच नाही केली ना, 8 दिवस झाले केली नाही.
मग का उपयली का फाईल? दादा जोडाय का पाय तुम्ही. दादा जो काय दिली मी काय माहित दिली होती का वाचा दिसायला तर. मी दादाच्या रूम मध्ये पाहून येतो.
हो जा पाहून या. म्हणजे मी इकडे तरी शोधतो. मॅच दिली ते कुठेतरी घालून मला दिसली होती ना एक ऑरेंज कलरची फाईल. मी ठेवली तर कुठे ठेवली काय माहीत. दादाच्या खोलीत असेल नाही तर जा पाहून या तुम्ही.
काय ग, वेळेवर ना कधी काही सापडत नाही या घरात.
अरे बापरे, ते वापस येईपर्यंत मला शोधा लागेल. काय ठेवली काय हो? फालतूची जरी वस्तू झाटक झाटक करतो बाई मी. धुळला काय कचऱ्यानं भरल्या तर पुरतात, पण उचल्याला नाही पुरत. एक तुम्ही उचलून ठेवतो मला आठवत नाही. खाच्या खाली घातली काय माहीत मी. या बास्केट आहे तर नशीन दिली ठेवून. या बास्केट आहे जर निघाली की ह्या बास्केटात देतात ते फेकून. आता खाऊ दे बाई, ऐका तर.